Welcome करूया पहिल्यांदा.
तर जसं की मी म्हटलं, माझं नाव नेहा जाधव आहे, पण तुम्ही मला नेहा दीदी म्हणून म्हणू शकताय. मी काही फार मोठी नाही आहे.
पाचवीला पण बोलवू काय ग?
सो मी काही फार मोठी नाही आहे, तुम्ही मला नेहा दीदी म्हणून सुद्धा बोलवू शकताय.
काय राहू दे. काय पलीकडे आहेत का ती पाचवी?
तो खूप जणांना आपल्या तुम्हाला
राहू दे, दंगा.
त्यांचा भयंकर दंगा चालू आहे आता.
सगळ्यांना कशाची जास्त भीती वाटते आता की अभ्यास होत नाहीये, डोक्यात जास्त विचार येतात, बरोबर? की दुसरा कसा अभ्यास करतोय, माझा होत नाहीये, माझं लक्ष लागत नाहीये. फोनवरती व्हिडिओ बघता तुम्ही सगळे अभ्यास कसा करायचा, होय की नाही? कारण आपल्या डोक्यात खूप विचार येतात की अरे माझा अभ्यास होईना झालाय आणि दुसरे कसे अभ्यास करतायत. तर ह्याचं एक एक्झाम्पल देते की अभ्यास काय इम्पॉर्टंट आहे. दादा दोन मिनिटं आहे हा, मी तुला नाव काय तुझं? क्यूट आहेस रे, छान आहेस तू, फक्त लक्ष दे बघ. मी सांगितल्यानंतर तू पण अजिबात असं डिस्ट्रॅक्ट होणार नाही, खूप चांगलं हे करशील, फक्त थोडंसं लक्ष दे, ठीक आहे? सो आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ते ऐकल्यानंतर तुम्हाला वाटणार की ह्या गोष्टीतली आणि ही खरोखरची गोष्ट आहे, असंही काही नाहीये की मी खोटं सांगत आहे तुम्हाला, ठीक आहे? मी तुम्हाला खऱ्या आयुष्यातली गोष्ट सांगणार. तुम्ही एका प्रतिष्ठित स्कूलमध्ये शिकताय, ज्या स्कूलमध्ये मॅडमांसारखे चांगले शिक्षक तुम्हाला गाईड करायला आहेत, ज्यांनी डिस्ट्रिक्ट लेवलला काउन्सिलिंगचं काम केलं, मला खूप छान वाटलं. आणि मी त्यांच्याशी बोलत पण होते, तर ते किती चांगलं पॉझिटिव्ह बोलत होत्या, सकारात्मक बोलत होत्या. आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आता हे सगळं मिस करतोय. हे असे शिक्षक फक्त स्कूलच्या टाइममध्येच मिळतात, बाकी कुठेही मिळत नाहीत. तर आता तुम्ही एका चांगल्या कॉलेजमध्ये चांगल्या लेवलला एक खूप चांगले बसताय, खूप चांगले शिकताय. ह्याचं एक उदाहरण सांगतो की तुम्ही आता कुठल्या परिस्थितीत आहेत आणि बाकीची मुलं जी खूप लहान वयात कामाला जात आहेत, खूप लहान वयात हे करतात, त्यांच्यापेक्षा तुमचं आयुष्य कसं चांगलं आहे आणि ती मुलं कशी शिकतायत याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. तुम्हाला विश्वास नांगरे पाटील माहिती आहेत? हो, कुणा कुणाला माहिती आहेत? हात वरती करा. अजून एकाच व्यक्तीला माहिती आहेत? वा, ह्याच्यासाठी क्लॅप करा प्लीज. नाव काय तुझं? ओके, व्हेरी गुड, खाली बस. ठीक आहे. तर किती जणांना U P S C, M P S सीची तयारी करायची इच्छा आहे इथं, किंवा स्पर्धा परीक्षा, मोठं होऊन अधिकारी व्हायचंय, आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करायचंय?
सगळे हात वर करणार आता.
आई शपथ, मस्त. तुम्ही एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा, कारण आम्ही ज्यावेळेस तुमच्या वयाचं होतो की नाही त्यावेळेस आम्हाला अजिबात माहित नव्हतं की आम्हाला आयुष्यात पुढे करायचं काय. तुमच्या सगळ्यांचं ऍक्च्युली ध्येय तरी आहे की मला अधिकारी व्हायचं, होय की नाही? तुम्ही अधिकारी होणार. बघा, तुमचे आई वडील अधिकाऱ्यांची मुलं तुम्हाला होता आली नाहीत, पण अधिकाऱ्यांचे आई वडील होण्याचा मान तुम्ही तुमच्या आई बाबांना देऊ शकताय की नाही? हो म्हणा जोरात.
मस्त. तर तुमच्यासाठी मी खरंच खूप कौतुक आहे तुमचं की तुम्हाला आता माहिती आहे. तुमच्या स्टेजला आम्हाला खरंच काही माहिती नव्हतं की कसं करायचं आहे. तर तीच एक दहावीमध्ये तुम्ही आता सहावीत आहे, अजून चार वर्षानंतर तुम्ही सगळेजण दहावीला जाणार की नाही?
झालं? नेहा नेहा जाधव.
तर ती मुलं कशी, ती मुलगी जी दहावीत होती तिनं शहाण्णव पॉईंट पाच टक्के गुण मिळवले होते. शहाण्णव पॉईंट पाच म्हणजे ninety six point five percent. ठीक आहे. तर आपल्या सगळ्यांना वाटेल की ती कुठल्या तरी शिक्षकाची मुलगी होती, होय, किंवा एवढे सगळे मार्क्स तिनं मिळवले ती कुठल्या तरी शिक्षकाची मुलगी होती, तिनं हा तिच्या शिक्षणासाठी हवा तितका पैसा ओतला असेल, तिच्या आई वडिलांनी तिच्या शिक्षणासाठी हवा तितका पैसा ओतला असेल, ती एका अधिकाऱ्याची मुलगी होती, ती कुठल्या तरी मध्यमवर्गीय किंवा कुठल्या तरी शेतकऱ्याची मुलगी होती, तर नाही, ती कुठल्याही मध्यमवर्गीय किंवा शेतकऱ्याची देखील मुलगी नव्हती. तिचे आई वडील हे स्मशानभूमीमध्ये लाकडं तोडण्याचं काम करायचे, स्मशानभूमीमध्ये लाकडं तोडण्याचं काम करायचे. ज्या वेळेस तिला शहाण्णव पॉईंट पाच टक्के गुण मिळाले ना, त्यावेळेस तिच्या आई वडील आईला कळत नव्हतं की शहाण्णव पॉईंट पाच टक्के म्हणजे किती गुण असतात. मग ती सांगत होती नव्वद असतात, मग त्यावर सहा असतात, मग त्याच्यावर अजून अर्धा असतो, त्याला म्हणतात शहाण्णव पॉईंट पाच टक्के गुण मिळणं. ज्या वेळेस तिचा अभ्यास करताना झोपडीत तिच्या साधी लाईटही नव्हती, पण कधी कधी लाईट ती आपला दिवा बघितलाय तुम्ही, रॉकेलचा दिवा आमच्या काळात असायचा, रॉकेलचा, त्याच्यात सुतळी असायची, आम्ही त्यात रॉकेल घालायचो. तो दिवा जरी विजला की नाही तर बाहेर जळत्या प्रेताच्या अग्नीच्या उजेडात अभ्यास करून तिनं शहाण्णव पॉईंट पाच टक्के गुण मिळवले. म्हणजे जी माणसं वगैरे जातात ना आणि जाळतात त्याच्या उजेडात आपल्याला किती भीती वाटते, आणि त्या उजेडात त्या मुलगीने दहावीचा अभ्यास केला. ज्यावेळेस विश्वास नांगरे पाटलांनी तिला प्रश्न विचार तिचा सत्कार केला त्यावेळेस तिचे हात थरथरत होते, पण ज्या वेळेस तिनं स्वतःचं भाषण केलं त्यावेळेस तिने आपल्या जीवनाचा खरा अर्थ सांगितला की साहेब मला बी तुमच्यासारखं व्हायचं आहे, की साहेब मला बी तुमच्यासारखं व्हायचं आहे, मला मला बी हैदराबादला जायचं, पण हैदराबादला सैराटमधल्या परशा आणि आर्चीसारखं पळून जायचं नाहीये, तर सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकादमीमध्ये तुमच्यासारखा I P S professor म्हणून जायचं आहे, की साहेब मला तुमच्यासारखं व्हायचं आहे. मग मला आता सांगा, तुमचे आई वडील तुम्हाला फोन देतात देतात की नाही? तुम्हाला कधी मारतात का? म्हणजे आजकाल थोडेसे बघा तुम्हाला ओरडतात तरी, आम्ही तरी लाटण्यानं मार खाल्लाय, तुम्ही त्या तर लेवलचा खाल्लेला नाहीये. तुमचे आई वडील तुम्हाला स्वतः प्रोत्साहन देत आहे, तुमच्यावर इतकी तरी वेळ नाहीये ना की तुम्ही सगळे झोपडीत राहताय, चांगलं घर आहे आपल्याला विटांचं, होय की नाही? आणि ती मुलगी झोपडीत राहत होती, तिच्याकडे दिवा होता, दिवा म्हणा किंवा आता तुम्ही म्हणा मेणबत्ती, त्या मेणबत्तीच्या उजेडात अभ्यास करून तुमच्याकडे लाईट आहे, तुम्ही वर्गात खूप चांगलं बेंच आहे तुम्हाला खाली बसायला, त्यामुळं त्या त्या मुल त्या मुलगी कशी शिकली आणि तुम्हाला किती चांगलं वातावरण आहे.
नेहा ऐकत नसणार.
तर मॅडमांचा.
चांगलं मार्गदर्शन करणारे शिक्षक आहेत, मग तुम्ही चांगलं शिकू शकताय की नाही? मग त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करू नका की दुसरा काय करतोय किंवा फोनमध्ये काय चाललंय. आज एखादी खूप चांगलं गाणं ऐकलं, मुलींना वाटतं बघा, आता मला पण वाटतं, मी काय असं म्हणणार नाही की मी खूप सज्जन आहे, मला पण वाटतं, पण माझा तो कंट्रोल आहे. मला जर वाटलं की नाही हा हे ही हेअरस्टाईल मला वाटली, करायचं एन्जॉय, अजिबात विचार करायचा नाही. फंक्शन आहे म्हणून तुम्ही स्कूल ड्रेस घालून गेलाय चालतंय का नाही, जरासं वेगळं वाटतंय. तिथं तुम्हाला हवं तितकं नटा, पण स्कूलमध्ये आल्यावर फक्त शिका आणि हेच तुमचं खरं वय आहे. हा, आणि मी ज्यावेळेस दहावीला होते ना त्यावेळेस मला पडल्यात नव्वद पॉईंट सात टक्के. मला नव्वद पॉईंट सात टक्के पडल्यानंतर माझे वडील आहेत ना ते असेच पोर्चमध्ये होते आणि मी माझ्या पप्पांच्या पूर्ण फॅमिलीमध्ये, मग माझ्या आत्या असतील आणि माझ्या मामाच्या, माझं मामाचं गाव इथंच आहे वडणगे, त्या वडणग्याच्या पूर्ण फॅमिलीमध्ये मी एकटी मुलगी आहे जिला नव्वदपेक्षा जास्त मार्क्स पडलेत अजून सुद्धा. आणि मी माझ्या फॅमिलीमधली पहिली मुलगी आहे जी कोल्हापूरमध्ये शिकायला, ओव्हरऑल पूर्ण फॅमिलीमध्ये. सो मला ह्या गोष्टीचं पूर्ण अभिमान आहे की हा माझे आई वडील मला शिकवतायत आणि मला कसं राहिलं पाहिजे याची जाणीव आहे. सो ज्यावेळेस ना मला दहावीला नव्वद पॉईंट साठ टक्के पडले होते त्यावेळेस कंटिन्युअसली रिलेटिव्सचे फोन येते, हा नातेवाईकांचे, मग तुमच्या आत्या असतील, तुमचे मामा असतील, त्यांचे कंटिन्युअसली फोन येत होते. पण ना माझा रिझल्ट कधी लागला दुपारी, ते पाहुण्यांपर्यंत पोहोचत, त्यांचे कंटिन्युअसली फोन मला कधीपर्यंत आले रात्रीपर्यंत. पण तेवढ्या सगळ्या पिरियडमध्ये माझा शाळेत दुसरा नंबर आला, पण तेवढ्या सगळ्या पिरियडमध्ये माझ्या पप्पांनी मला कॉंग्रॅच्युलेट नाही केलं, मला अभिनंदन नाही म्हटले. आणि मी अशीच फिरत होते जस्ट, आणि माझे पप्पा तिथं खुर्ची टाकून बसलेले. मग थोडासा फोन आला, मी फोन ठेवला आणि पप्पांना म्हटले की पप्पा एवढी सगळीजण लोक मला कॉंग्रॅच्युलेट करायल्यात, मला अभिनंदन करायल्यात, दुपारपासून तुम्हाला माझा निकाल कळलाय, तुम्ही स्वतः प्रिन्सिपलना फोन केलाय की कुणाकुणाचे नंबर आल्यात, त्यात तुम्ही माझा स्वतः दुसरा नंबर आलेला ऐकलाय, एवढं सगळं झालंय आणि तुम्ही मला एवढं पण म्हटलं नाही की मला छान मार्क पडल्यात, अशीच माझ्याकडे तुझ्याकडे अपेक्षा आहे, म्हणजे थोडं तरी कौतुक करायला पाहिजे होतं की नाही आई वडिलांनी. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही मला सगळ्यांचे फोन येत आहेत, सगळ्या नातेवाईकांचे फोन येत आहेत, मग तुम्ही मला का नाही कौतुक करत आहे? त्यावेळेस माझ्या पप्पांनी एक छान स्टोरी सांगितली. ॲक्च्युली पप्पांची दहावी झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली.